आज कानगाव येथे चिंचबन ह्या वनक्षेत्रामध्ये ही कोणाच्या तरी गोठ्यावर ही मेलेली एक, दोन, तीन आणि ही दोन पाच वासरे आहेत म्हशीची. तरी या वनक्षेत्रामध्ये आपण पाहत आहोत, हे वन आहे आणि या वनक्षेत्रामध्ये या ठिकाणी हे मृत म्हशीचे जे लहान लहान पिल्लं आहेत, हे पहा, गोणीमध्ये दोन आणि हे तीन असे पाच आहेत. तर ही पाच जनावरे अगदी रस्त्याच्या या कडेला टाकण्यात आल्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांना मात्र नाक दाबून उद्या जावे लागणार आहे. तरी याची दुर्गंधी आता सुरू झालेली आहे. तरी हा प्रकार थांबणार कधी? आणि या माध्यमातून जी दुर्गंधी आहे ही हे पहा, अशा वाहत्या रस्त्यावरती लोकांना नाक दाबून जावे लागणार आहे. तर या ठिकाणी ही पाच ते सहा म्हशीची वासरे जी छोटी छोटी आहे ते मृत झालेली या ठिकाणी आणून टाकण्यात आलेली आहे. तरी याची दुर्गंधी ही सर्व सा जाणाऱ्या येणाऱ्या वाहन चालकांना नाक दाबून या ठिकाणाहून जावं लागत आहे. तरी या ठिकाणी हा चाललेला गैरप्रकार थांबणार कधी, हे दुर्गंधी, तर याकडे संबंधित वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज नाही का?